नॉनव्हेज प्रेफर केलं, कारण मला माहिती आहे नॉनव्हेजमध्ये सध्या मला तरी छत्रपती संभाजीनगरमध्ये असं नॉनव्हेज कुठंच नाही. हे आहे गावरान चिकन, 100% गावरान असतं, याच्यामध्ये कॉम्प्रोमाइज करत नाही, 90% आम्ही वापरत नाही. माझं नाव नंदराज काकड, सावजी किचनचा ओनर आहे. मी प्रॉपर मातृतीर्थ सिंदखेड राजा, बुलढाणा जिल्हा, विदर्भातून बिलॉंग करतो. सध्या आपलं काय झालं आहे, मराठी माणूस म्हणजे नोकरी, नोकरी तो नोकरी, नोकरीच पाहिजे. ते मला पहिल्यापासून नोकरी म्हणजे आवडतच नव्हतं, तर मला बिझनेसच करायचा होता. सो मी वडिलांसोबत चर्चा केली, मी माझी जमीन विकली. जमीन विकल्यानंतर मी परत इथं येऊन संभाजीनगरमध्ये इन्व्हेस्टमेंट केली रेल्वे स्टेशनला. रेल्वे स्टेशनला मला अप्रतिम उत्तम प्रतिसाद भेटला. प्रतिसादनंतर माझ्या 12 शाखा झाल्या मिसळच्या. आम्ही वेगळे झालो. वेगळे झाल्यानंतर मी परत रेस्टॉरंट माझं स्वतःचं इंडिव्हिज्युअल काहीतरी करण्याचा प्लॅन केला. मी सावजी किचन ब्रँड चालू केला. हा ब्रँड जेव्हा चालू केला नवीनच, मला नवीनच प्रतिसाद एकदम भारी भेटला. आणि आजही माझ्याकडे 2 वर्षापासूनच्या आत्तापर्यंत रेग्युलर कस्टमर आहेत. एकदम युनिक जेवण देतो मी. ज्यावेळेस 2019मध्ये रेस्टॉरंट चालू केलं, त्याच्यानंतर आम्हाला लॉकडाऊन फेस करावं लागलं. लॉकडाऊनमध्ये भयंकर हाल झाले, कारण आमचं वय काही एवढं जास्त नव्हतं, 23-23 वर्ष वय होतं आमचं. 23-23 वर्षामध्ये आम्ही ब्रँड उभा केला होता. त्याच्यानंतर आम्ही लॉकडाऊननंतर परत माझी जमीन विकून आम्ही परत इन्व्हेस्टमेंट केली. तिथं एवढा अप्रतिम प्रतिसाद भेटला, कस्टमर बेस बनला. आणि ओनर, आमचं 11 महिन्याचं ॲग्रीमेंट होतं. ओनरनी सांगितलं की मला जागा विक्री करायची आहे. समोरच्या ओनरनी पण ते स्वतःचा ब्रँड चालू केल्यामुळे त्यांनी काय आम्हाला तिथून आम्हाला परत शिफ्टिंग करावं लागली. परत शिफ्टिंग केल्यानंतर आम्ही थोडासा विचार केला आणि थोडासा टाईम घेऊन आम्ही जे मिसळचं आहे ते पूर्ण प्रॉपर फ्रँचायसी मॉडेल तयार केलं. फ्रँचायसी मॉडेल तयार करून आम्ही मिसळच्या 12 शाखा तयार केल्यात. सो पार्टनरना आम्ही परत वेगळे झालो. वेगळे झाल्यानंतर मग मी परत सावजी किचन इंडिव्हिज्युअलमध्ये स्वतःचं चालू केलं. इकडे सावजी किचनला मला अप्रतिम प्रतिसाद भेटला. सावजी किचनच्या माझ्या आज 4 शाखा झाल्या आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे मी ज्या रिलायन्स मॉलमध्ये हाऊसकीपिंगचं काम करायचो 4200 रुपयांनी, सगळ्यात पहिली शाखा माझी रिलायन्स मॉल समोरच मी दिली होती. आणि ज्या मॅनेजरने मला तिथून हकलपट्टी केली होती त्या मॅनेजरला सगळ्यात पहिली मिसळ खाऊ घातलेली आहे मी तिथे. मिसळ सोडल्यानंतर मी नॉनव्हेज प्रेफर केलं, कारण मला माहिती आहे नॉनव्हेजमध्ये सध्या मला तरी छत्रपती संभाजीनगरमध्ये असं नॉनव्हेज कुठंच नाही की एकदम भारी किंवा युनिक जेवण मिळेल संभाजीनगरमध्ये. सो मी सगळीकडे शहानिशा केली. त्याच्यानंतर काळा मसाला आणि लाल मसाला याच्यामध्ये मी प्रॉपर विदर्भाचाच आहे. सो मला मसाल्यामधले जास्त अभ्यास आहे, कारण मी मिसळचं आउटलेट ज्यावेळेस मी ओपन केलं त्यावेळेस मी फीडबॅक घेत घेतच वरती आलेलो आहे, कारण त्याच्यामध्ये माझ्या मसाल्यामध्ये प्रॉपर अभ्यास झालेला आहे. कारण मी त्याच्यामध्ये 28 प्रकारचे मसाले वापरतो मिसळमध्ये आणि युनिक टेस्ट होती मिसळची पण. आणि याच्यामध्ये सुद्धा त्या अभ्यासाची भर घालत अजून अभ्यास करत ही recipe तयार केलेली आहे. एकदम युनिक आहे, विना त्रासदायक मसाले आहे, घरगुती मसाले आहे. तुम्ही आता काही फीडबॅक पण आपण कस्टमरचे पण फीडबॅक आलेले आहेत, तुम्ही चेक करू शकता गुगल मॅपवरती. माझा एक आणि एक रिव्ह्यू तुम्ही चेक करू शकता. याच्यामध्ये आता मी युनिक म्हणजे पहिले मी प्लेट सुरू केल्या होत्या, पण मला एका जणाने सांगितलं थाळी सुरू करा. थाळीमध्ये मी शेतकरी mutton thali, शेतकरी chicken thali, शेतकरी व्हेज थाळी, साधी chicken thali, साधी mutton thali, साधी थाळी, एकदम व्हेज थाळी एकदम रिजनेबल आहे. बाकीचे कॉस्ट माझ्याकडे जास्त आहे, पण मी उत्तम दर्जाचं mutton, उत्तम दर्जाचं चिकन वापरतो. मी प्रॉपरच गावरान चिकन म्हणजे गावरान चिकनच वापरतो. mutton ची क्वालिटी माझ्यासारखी तरी मला तरी वाटतं कुठं भेटेल किंवा नाही, पण mutton ची सोडा, पण चिकनची तर मी गॅरंटी घेतो की छत्रपती संभाजीनगरमध्ये गावरान चिकन, गावठी चिकन क्वालिटी फक्त आणि फक्त माझ्याकडेच भेटते, याची मी 100% गॅरंटी घेतो. आणि हा फीडबॅक मला कस्टमरने दिलेला आहे, म्हणून मी एवढं कॉन्फिडंटली सांगतो. आपल्याकडे साधी mutton thali 360 रुपयाला असते. त्याच्यामध्ये mutton मसाला, बाजरी, चपाती, ज्वारी सर्व अनलिमिटेड असतं. शेतकरी mutton थाळी आहे, याच्यामध्ये mutton मसाला त्याच्यामध्ये 2 पीस असतात. mutton फ्राय येतं, त्याच्यामध्ये 4 पीस असतात, जे साजूक तुपात एकदम युनिक आहे. एकदा टेस्ट करून बघा, नंतर समजेल तुम्हाला. mutton मसाला याच्यामध्ये mutton फ्राय झाल्यानंतर अंडा मसाला असतो, सूप असतं, राईस असतो, बाजरी, चपाती, ज्वारी, तंदूर सर्व काही अनलिमिटेड असतं. ही एका जणासाठीच आहे, शेअरिंग याच्यामध्ये जमत नसते. शेतकरी chicken thali आहे, याच्यामध्ये एक लेग पीस येतो किंवा 2 पीस येतात. चिकन फ्रायमध्ये 4 पीस येतात. अंडा मसाला असतो, सूप असतं, बाजरी, चपाती, ज्वारी, राईस सर्व काही याच्यामध्ये अनलिमिटेड असतं. शेतकरी चिकन झाल्यानंतर आपल्याकडे आहे शेतकरी व्हेज थाळी. व्हेज थाळी एकदम युनिक आहे. नॉनव्हेजच्या ठिकाणी व्हेज मोस्ट ऑफ चांगलं भेटतच नाही असं बऱ्याच जणांचं म्हणणं आहे, पण माझ्याकडे तुम्ही आता 100% या. शेवगा लपेटा, शेवगा फ्राय ट्राय करा, बैंगन मसाला ट्राय करा, पनीर मसाला ट्राय करा, एकदम युनिक टेस्ट आहे. तुम्ही नक्की या, एकदा खाऊन बघा. हे आहे चिकन फ्राय, जे की तुपामध्ये बनवतो, एकदम युनिक आहे. एकदा येऊन बघा. याला पूर्ण ड्राय केलेला असतो, मसाला पूर्ण जाळलेला असतो तुपामध्ये. हे आहे गावरान चिकन, 100% गावरान असतं, याच्यामध्ये कॉम्प्रोमाइज करत नाही, 90% आम्ही वापरत नाही, 100% गावरान म्हणजे गावरानच वापरतो. ही आहे मेथी mutton फ्राय, मेथी mutton लपेटा. हे आहे मेथी चिकन फ्राय, मेथी चिकन लपेटा, एकदम युनिक आहे. 10 दिवसच झाले, खूप छान प्रतिसाद भेटतोय. ज्यांनी खाऊन गेले ते रिपीट हेच ऑर्डर करत आहे. याच्यामध्ये आहे mutton फुल हंडी, चिकन फुल हंडी मिळेल, काळ्यामध्ये मिळेल, लालमध्ये मिळेल, मेथी mutton हंडी पण मिळेल, मेथी mutton मसाला पण मिळेल. ही आहे शेतकरी mutton थाळी. शेतकरी mutton थाळीमध्ये असतो mutton मसाला असतो, त्याच्यामध्ये 2 पीस येतात. mutton फ्राय असतं जे की तुपामध्ये मारतो, एकदम युनिक आहे. अंडा मसाला, सूप, बाजरी, चपाती, ज्वारी, राईस याच्यामध्ये सर्व अनलिमिटेड असतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे हा आहे गार्लिक राईस. हा गार्लिक राईस mutton सोबत खा किंवा चिकनसोबत खा, रशासोबत, एकदम युनिक, अप्रतिम लागेल. तुम्ही एकदा नक्कीच या आणि इथं येऊन टेस्ट करा, व्हिजिट द्या आणि तुमचा प्लीज फीडबॅक द्या. माझा हॉटेलचा पत्ता आहे छत्रपती संभाजीनगर, कॅनॉट प्लेस, बँक ऑफ बडोदाच्या ऑपोजिटला, NK Saoji kitchen, hotel Saoji kitchen. Google मॅपला best hotel Saoji kitchen तुम्ही सर्च मारू शकता. एकदा या, अवश्य भेट द्या. धन्यवाद.